WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस माघ शुक्ल दशमी ह भ प राजवीर गोरखनाथ पाटील कोल्हापूर अर्थात मृत्युंजय वीर. विषय असाध्य ते साध्य करिता सायास, देहा आरोग्य नांदते भाग्य नाही या परते. राजवीर गोरखनाथ पाटील राहणार कोल्हापूर. तीन प्रकारच्या कॅन्सरवरती विजय मिळवून मृत्युंजयी राजवीर. वडील गोरखनाथ पाटील यांनी हौसला ना हारेंगे हम तो बाजी मारेंगे या वाक्याला साजेसं काम डॉक्टरांसह समाजाच्या साथीनं केलं आणि मुलगा राजवीरने मृत्यूवर विजय मिळवला. अडीच वर्षाचं वय असलेल्या राजवीरला अगदी कोवळ्या वयात तीन ठिकाणी कॅन्सरचं निदान झालं. छातीमध्ये बरगड्या, फुफ्फुस व हृदय दोन वेळा ऑपरेशन झाले. बत्तीस वेळा केमो, पंचवीस वेळा रेडिएशन, दोन बरगड्या काढल्या. कोल्हापूर, कराड, बँगलोर, मुंबई इत्यादी ठिकाणी उपचारासाठी धावाधाव, समाजापुढे हात पसरून भिक्षा मागून अडीच लाख रुपये जमा केले व त्याच्या उपचारावर वापरले. कृष्णा हॉस्पिटल कराड येथील डॉक्टर गुडूर सर, कॅन्सर डिपार्टमेंटचे प्रमुख, यांनी गोरखनाथ यांच्या जिद्दीला बळ देऊन उपचार सुरू केले व राजवीरची प्रकृती सुधारू लागली. दोन वर्षानंतर राजवीरने ही लढाई जिंकली. मात्र बरगड्या काढल्याने त्याचे शरीर वाकडे झाले होते. राजवीरला त्यांनी डान्स शिकवला, त्यातून राजवीरचे शरीर नीट झालेच, शिवाय तो चांगला डान्सही करू लागला. अनेक स्टेज गाजवली. पुढे सोनी टीव्ही मराठी येथे त्यांची उत्कृष्ट बाल डान्सर म्हणून निवड झाली. आता राजवीर बारा वर्षाचा आहे. अशा अविश्रांत झटलेल्या पाटील कुटुंबियांचा प्रवास अनहोनी को होनी कर दे असाच आहे. म्हणून राजवीर हा नुसता राजवीर नाही, तर तो मृत्युंजय वीर आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.